आज बघा आपण मस्त अशी भाजी बनवणार आहोत. त्यासाठी येथे मी एका वाटीमध्ये अगदी दोन चमचे मुगाची डाळ घेतलेली आहे. मुगाची डाळ अगोदर आपण निवडून घ्यायची आहे स्वच्छ, म्हणजे जर त्यामध्ये काही कचरा वगैरे असेल तर तो काढून घ्यायचा आहे. आणि नंतर आपण त्यामध्ये पाणी घालून साधारण एक दहा ते पंधरा मिनिटे भिजण्यासाठी ठेवून द्यायची आहे. जर आपल्याकडे जास्त वेळ असेल तर आपण अर्ध्या तासांसाठी देखील भिजवून घेऊ शकता, पण जर जास्त वेळ नसेल तर अगदी दहा ते पंधरा मिनिटे आपण भिजण्यासाठी ठेवून द्यायची आहे. अगोदर पाणी घालून बघा मी एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि नंतर यामध्ये पाणी घालून आपण अशीच सोक करण्यासाठी एक दहा मिनिटे ठेवून देऊया. तोपर्यंत आपण कांद्याची पात जी आहे ती नीट करून घेणार आहोत. कांदा पातीची एकदम झटपट होणारी टिफिन रेसिपी अगदी साधी सोपी आणि गावरान पद्धतीने कशी बनवायची ते बघणार आहोत. आणि बघा त्यासाठी कांद्याच्या पातीचा जो भाग आहे तो आपण देठाच्या खाली जिथून ग्रीन भाग चालू होतो तो पातीचा भाग आपण पूर्ण काढून घेणार आहोत. आणि बघा त्याचे जे खालच्या बाजूची टोकं असतात ती थोडीशी खराब झालेली असतील तर ती देखील आपण काढून घ्यायची आहेत. आणि नंतर बघा त्याच्यावरती जो आपल्याला कांद्याचा वरचा भाग असतो तो देखील चाकूने या पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. आणि कांदा आपण बघा इथे सेपरेट काढून घेतलेला आहे आणि पात सेपरेट काढून घेतलेली आहे. हा कांदा देखील आपण कट करून भाजीसाठी वापरू शकतो, पण आपण पातीच्या भाजीमध्ये हा कांदा वापरणार नाही. आणि नंतर बघा इथे या पाण्यामध्ये घालून आपण कांदा देखील स्वच्छ धुवून घेणार आहोत अगोदर. आणि नंतर याच पाण्यामध्ये आपण कांद्याची जी पात आहे ती देखील घालून स्वच्छ धुवून घेणार आहोत, कारण पातीला खूप सारी माती लागलेली असते तर ती आपल्याला स्वच्छ धुवून घ्यावी लागते. आणि जर पातीला जर माती राहिली तर ती खाताना कचकच लागू शकते. त्यामुळे बघा या पाण्यामध्ये आपण कांद्याची पात घालून ती अगदी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. म्हणजे जर त्याला काही माती वगैरे लागलेली असेल तर ती पूर्णपणे निघून जाईल. त्यासाठी बघा इथे कांदा पात मी अर्धीच जुडी घेतलेली आहे. अर्धी जुडी दोन लोकांसाठी पुरेशी होते. जर आपण चार लोकांसाठी बनवत असाल तर पूर्ण जुडी घेतली तरी देखील चालेल. आणि नंतर बघा कांदा पात आपण यामध्ये स्वच्छ धुवून घेणार आहोत. आणि जर यामध्ये अशी काही खराब पाने वगैरे पिवळी पडलेली आलेली असतील तर ती देखील आपण काढून घ्यायची आहेत. आणि या पद्धतीने मस्त चोळून चोळून कांदा पात स्वच्छ धुवून घ्यायची आहे. कांदा पात धुतल्यानंतर तिचा रंग बघा आणखी ग्रीन झालेला आहे. आणि या पद्धतीने कांदा पात धुवून घेतल्यानंतर आता आपण त्यातील पूर्ण पाणी निथळून घेऊयात. पाणी निथळून घेतल्यानंतर आता आपण ती बारीक अशी कट करून घेणार आहोत. आणि त्यासाठी बघा इथे मी प्लेट घेतलेली आहे, त्यावरती आपण कांदा पात या पद्धतीने मधून फोल्ड करून घ्यायची आहे आणि नंतर ती कट करून घ्यायची आहे. म्हणजे ती व्यवस्थित कट देखील होते आणि अगदी छोट्या छोट्या पीसेसमध्ये देखील आपण ती कट करून घेऊ शकतो. अगदी जवळून आपण ती छान अशी कट करून घेणार आहोत, म्हणजे एकसारखी कट देखील होते आणि पटकन कट देखील होते. येथे बघा ही डिश थोडीशी छोटी पडत आहे, आपण थोडीशी मोठी डिश घेऊयात. मोठ्या डिशमध्ये आपल्याला आणखी व्यवस्थित पद्धतीने ती कट करता येईल. त्यासाठी बघा इथे मी मोठी डिश घेतलेली आहे नंतर आणि नंतर यामध्ये आपण ती कट करून घेऊया. आपल्याकडे जर चॉपिंग बोर्ड असेल तर आपण त्यावरती देखील कट करून घेऊ शकता. आणि बघा या पद्धतीने मी पूर्ण कांदा पात कट करून घेणार आहे. जर आपल्याला टिफिनसाठी बनवायची असेल तर अगदी झटपट अशी रेसिपी बनवून तयार होते आणि यामध्ये मुगाची डाळ घातल्यामुळे या भाजीची चव आणखीनच सुंदर लागते आणि शिजण्यासाठी देखील बघा जास्त वेळ लागत नाही. येथे बघा सर्व कांदा पात मी कट करून घेतलेली आहे. नंतर येथे बघा कढई गरम होण्यासाठी ठेवून दिलेली आहे आणि कढई गरम झाल्यानंतर यामध्ये घालणार आहोत आपण साधारणतः एक ते दीड चमचा तेल आणि तेल छान असं गरम झाल्यानंतरच यामध्ये जाईल अर्धा चमचा मोहरी. तेल अगोदर छान असं गरम करून घ्यायचं आहे आणि नंतरच यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी बघा हलकीशी फुलल्यानंतर यामध्ये घालायचं आहे बारीक कट केलेला लसूण. चार ते पाच लसूण पाकळ्या आहेत त्या आपण बघा बारीक कट करून घेतलेल्या आहेत. आपण अगदी हलक्याशा ठेचून घेतल्या तरी देखील चालतील. लसूण बघा आपण हलकासा रंग बदलेपर्यंत परतून घेणार आहोत. लसणाचा रंग बदलण्यासाठी थोडासा वेळ लागतो. मंद आचेवरती साधारण एक दोन मिनिटे लसूण आपण हलकासा परतून घेणार आहोत, म्हणजे लसणाची टेस्ट या भाजीमध्ये खूप छान लागते, त्यामुळे लसूण या भाजीमध्ये नक्की घाला. आणि बघा लसणाचा रंग आता हलकासा बदललेला आहे. तर आता आपण यामध्ये घालणार आहोत मसाले. यामध्ये मी अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे. मसाले घालत असताना गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे. आणि नंतर यामध्ये घातलेला आहे घरगुती मसाला अर्धा चमचा, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घालून घेतलेला आहे, अगदी छोटा चमचा आहे बघा. आणि त्याच चमच्याने अर्धा चमचा मी मीठ घालून घेतलेला आहे. पाव चमचा हळद घातलेली आहे. हळद पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण भाजीला रंग हळदीने एकदम छान येतो, त्यामुळे मी घातलेली आहे. आणि नंतर बघा मसाला करपू नये यासाठी लगेच आपण तो मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे मसाला आपला खाली देखील लागत नाही आणि तो व्यवस्थित परतला देखील जातो. गॅसची फ्लेम एकदम लो असल्यामुळे बघा मसाले देखील व्यवस्थित शिजतात आणि त्याची टेस्ट आणखीनच छान लागते. नंतर यामध्ये घालणार आहोत आपण कट करून घेतलेली कांदा पात आणि यामध्येच घालणार आहोत आपण भिजवून घेतलेली मूगडाळ. मूगडाळ ऐवजी आपण हरभरा डाळ देखील वापरली तरी देखील चालेल, फक्त त्याला भिजवण्यासाठी जर आपण रात्रभर अगोदर भिजत ठेवावी लागेल आणि जर आपण रात्रभर भिजवून हरभरा डाळ वापरली तरी देखील चालेल, पण मूग डाळीची टेस्ट या भाजीमध्ये अत्यंत सुंदर लागते. आणि नंतर बघा मूग डाळ या भाजीमध्ये मिक्स होईल या पद्धतीनं आपण ती अगोदर मिक्स करून घेणार आहोत आणि साधारण एक ते दोन मिनिटे आपण ती परतून घ्यायची आहे.
साधारण एक दोन मिनिटे वेळ लागतो भाजीमध्ये पूर्ण मसाला मिक्स होण्यासाठी. आणि एक दोन मिनिटे परतल्यानंतर आपण यावरती झाकण ठेवून साधारण एक पाच मिनिटे वाफवून घेणार आहोत भाजी. भाजीमध्ये पाणी घालण्याची गरज पडत नाही, कारण त्यामध्ये पाण्याचा अंश ऑलरेडी असतो, त्यामुळे पाणी घालण्याची आवश्यकता नाही. आणि नंतर बघा यामध्ये आपण भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट दोन चमचे घालून घेतलेला आहे आणि तो देखील आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट मिक्स व्यवस्थित झाल्यानंतरच आपण यावरती झाकण ठेवून भाजी एक पाच मिनिटे वाफवण्यासाठी ठेवून देणार आहोत. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे जेव्हा आपण भाजी वाफवण्यासाठी ठेवणार आहोत तेव्हा. आणि बघा साधारण एक पाच मिनिटे भाजी वाफवल्यानंतर आपण बघू शकता भाजी मस्त अशी झालेली आहे. भाजी अजिबात खाली देखील लागत नाही आणि भाजीमध्ये पाण्याचा अंश असल्यामुळे भाजी व्यवस्थित शिजली देखील जाते, जास्त वेळ लागत नाही. आता आपण ती सर्व करूयात. येथे बघा तिळाची चटणी, कांदा पातीची भाजी, त्यासोबत मस्त असा कांदा, काकडी आणि गरमागरम भाकरी. आपण चपातीसोबत देखील ही भाजी खाऊ शकता, पण भाकरीसोबत या भाजीची टेस्ट अत्यंत छान लागते. तर अशाच नवनवीन रेसिपीसाठी komal's kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा, त्याचबरोबर कमेंट करा आणि आपला Instagram I D home entertainment इंटरेस्टिंगला follow करायला अजिबात विसरू नका, जिथे आपल्याला सर्व व्हिडिओज अगदी शॉर्टमध्ये बघायला मिळतील. मस्त असे कांदा पात तयार.